नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यातला सत्ता संघर्ष उघड झालेला आहे. नेमकं काय घडलेलं आहे? सिद्धरामय्या मंत्रिमंडळात संभाव्य फेरबदल किंवा नेतृत्वाबद्दल आमदारांच्या भावना जाणून घेण्यासाठी हा दौरा असावा असं काहींना वाटत आहे. असं असताना काँग्रेस हायकमांडमधील सूत्रांनी नेतृत्व बदल नेतृत्व बदलाची शक्यता फेटाळून लावलेली आहे. आणि मग नेमकं काय आहे, उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये काय संघर्ष चालू आहे? खरंच कर्नाटकामध्ये सिद्धरामय्या आणि डी के शिवकुमार यांच्यामध्ये काय चाललेलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि प्रदेश काँग्रेस अध्यक्ष उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्यातील सत्ता संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं दिसते आहे. याच पार्श्वभूमीवर सोमवारी काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वानं हस्तक्षेप करीत परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी ए I C सीचे सरचिटणीस रणदीप सुरजेवाला यांना निर्देश दिले होते. या निर्णयामुळे दोन्हीही गटांमधल्या अपेक्षा आता वाढलेल्या आहेत. कर्नाटकच्या तीन दिवसाच्या दौऱ्यात सुरजेवाला सर्व आमदार आणि विधान परिषद सदस्य, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष, विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या उमेदवारांना भेटणार आहेत. तसेच प्रशासन आणि राजकारणाशी संबंधित इतर नेत्यांच्या समस्या, चिंता आणि मागण्याही समजून घेण्यासाठी त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. आमदार आणि विधानसभा विधान परिषद सदस्यांना भेटण्याचा त्यांचा निर्णय नेतृत्वातील विविध घटकांनी वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिला आहे. सिद्धरामय्या मंत्रिमंडळात संभाव्य फेरबदल किंवा नेतृत्व बदलाबद्दल आमदारांच्या भावना जाणून घेण्यासाठी हा दौरा असावा असं काहींना वाटत आहे. असं असताना काँग्रेस हायकमांडमधील सूत्रांनी नेतृत्व बदलाची शक्यता फेटाळून लावली आहे. त्यामुळे सिद्धरामय्या या वर्षाच्या अखेरीस डी के शिवकुमार यांना मुख्यमंत्री बनवतील या चर्चांना पूर्णविराम मिळालेला आहे. शिवकुमार गटातील नेते काही काळापासून दोघांमध्ये अडीच वर्षाच्या कार्यवाटपाचा फॉर्म्युला तयार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र सिद्धरामय्या गटानं अशा कोणत्याही कराराबाबतच्या शक्यता शक्यता फेटाळून लावलेली आहेत आणि त्याऐवजी शिवकुमार यांच्याकडे दोन पदे असल्याचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. सिद्धरामय्या गटातील सूत्रांना खात्री आहे की पाच वर्ष सिद्धरामय्या हेच मुख्यमंत्री राहतील. मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या एका नेत्याने असं सांगितलेलं आहे की ते काँग्रेसचे एकमेव मागासवर्गीय मुख्यमंत्री आहेत. पक्षाच्या हायकमांडने अलीकडेच पक्षाच्या सुमारे चोवीस मागासवर्गीय नेत्यांचा समावेश असलेली ओबीसी सल्लागार परिषद स्थापन केलेली आहे. परिषदेची पहिली बैठक पंधरा जुलै रोजी बंगळुरू येथे होणार आहे. बैठकीनंतर सिद्धरामय्या यांच्यासाठी खास जेवणाचं आयोजन करतील. सिद्धरामय्याच्या रामय्या यांच्यासारख्या मागासवर्गीय नेत्याला हायकमांड कसे हटवू शकते असा अर्थ सर्व कथा केवळ तर्कवितर्क आहेत. हाय काँग्रेस हायकमांडमधील सूत्रांनी सांगितले आहे की सुरजेवाला यांच्या भेटीचा उद्देश नेतृत्वातल्या एका गटातील निराशा दूर करण्याचा होता. पक्षाच्या एका केंद्रीय नेत्यानं सांगितलं की निधीच्या वाटपाबाबत एक दोन आमदारांनी उघडपणे निराशा व्यक्त केलेली आहे. त्याशिवाय पक्ष आणि सरकारमध्ये नेतृत्वाच्या बदलाबाबत अनेक प्रकारची विधानं केली जात आहेत. आम्ही त्यांना दिल्लीला बोलावून सार्वजनिक ठिकाणी अशी विधानं करण्यापासून प्रवृत्त करण्यास सांगण्याचा विचार केला. मात्र आम्हाला वाटलं की प्रभारी सरचिटणीसांनी तिथे जाऊन सर्व स्तरातील नेत्यांना भेटणं, त्यांच्या चिंता समजून घेणं आणि संघटनात्मक तसेच प्रशासनविषयक बाबी सार्वजनिक करू नये असं सांगणं योग्य ठरेल. आणि म्हणून मग ते कर्नाटकामध्ये येत आहेत. कर्नाटकात मुख्यमंत्री पदासाठीचा संघर्ष सुरू आहे हे आपल्याला ज्ञात आहे. सध्या सिद्धरामय्या यांच्या यांना हलवण्याचा प्रश्न नाही असं काँग्रेसने म्हटलेलं आहे. डी के शिवकुमार यांच्या मंत्रिमंडळात फेरबदल नको, पक्ष नेतृत्वाने सुरजेवाला यांना कर्नाटक दौऱ्यावर पाठवलेला आहे. तर ह्या सगळ्या मुद्द्याच्या आधारावर आपण हे सगळं पाहतो आहोत की दुसरीकडे काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या एका विधानानं संमिश्र संकेत दिलेले आहेत. राज्यातील काही काँग्रेस नेत्यांनी ऑक्टोबरमध्ये नेतृत्व बदलाच्या दाव्याबद्दल केलेल्या प्रश्नांना उत्तर देताना खरगे सोमवारी म्हणाले की हे हायकमांडच्या हातात आहे. हायकमांड मध्ये कोण काय चाललेलं आहे कोणीही सांगू शकत नाही आणि त्यांनाच पुढील कारवाई करण्याचा अधिकार आहे. मात्र कोणीही अनावश्यक अडचणी निर्माण करू नयेत. तसेच सुरजेवाला यांच्या दौऱ्याबाबत खरगेंना विचारला असता ते म्हणाले की सुरजेवाला आता आले असताना त्यांचा अहवाल आणि त्यांच्याकडून मिळालेला अभिप्राय याच्या आधारे आम्ही काय पावलं उचलायचे ते ठरवू. कर्नाटकातील एका नेत्यानं सांगितलं, खरगेजींच्या विधानाचा वेगळा अर्थ लावता येतो. ते म्हणाले की नेतृत्व बदल हा निर्णय हायकमांडच्या हातात आहे आणि दोन्हीही गटाकडून त्यांचा वेगळा अर्थ लावला जात आहे. सप्टेंबर नंतर क्रांतिकारी राजकीय घडामोडींचे संकेत देणारे सहकार मंत्री के एन राजन्ना यांच्या विधानानंतर बदली बदलीची अटकळ पुन्हा सुरू झाली असताना सुरजेवाला यांची भेट झालेली आहे. सिद्धरामय्या यांचे निकटवर्तीय राजन्ना यांनीही संकेत दिले होते. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री सतीश जारकीहोली हे शिवकुमार यांच्या जागी पुढील प्रदेश काँग्रेस प्रमुख असतील. पक्षाच्या वर्तुळात मंत्रिमंडळातील फेरबदलाचीही चर्चा होत आहे. दरम्यान मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सुरजेवाला यांच्या भेटीला कमी महत्त्व दिल्याचं दिसतं. ते I C सीचे प्रभारी सरचिटणीस आहेत. ते आमदारांचे आमदारांचे मत घेतील, त्यांच्या समस्या ऐकतील आणि संघटना मजबूत करण्यासाठी नेमकं काय करण्याची आवश्यकता आहे याचा आढावा घेतील. ते त्यांचं काम करतील असं ते म्हणाले. कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वर म्हणाले की सुरजेवाला केवळ सरकारी बाबीचाच नव्हे तर पक्षाच्या बाबींचा आढावा घेण्यासाठी नियमितपणे कर्नाटकाला भेट देतात. ते राजकीय पैलू, पक्षाच्या कार्यक्रमाचा आढावा घेतील आणि जर पक्षात किंवा सरकारमध्ये काही गोंधळ असेल तर प्रभारी सरचिटणीस म्हणून आम्हाला मार्गदर्शन करतील असंही ते म्हणालेले आहेत. सुरजेवालांनी काय माहिती दिली हे हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. दरम्यान सुरजेवाला यांनी सांगितलं की या बैठका केवळ एक नियमित संघटनात्मक कार्य आहे, यामध्ये असं वेगळं काही नाही आणि नेतृत्व बदलाबाबत माध्यमामध्ये फिरणारं वृत्त केवळ कल्पनाच आहे. सरकारनं त्यांच्या कार्यकालाची दोन वर्षे पूर्ण केली असल्यानं त्यांच्या संबंधित विधानसभा मतदारसंघातील पाच हमी योजनांची स्थिती समजून घेण्यासाठी ते सर्व काँग्रेस आमदारांना वैयक्तिकरित्या भेटत असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. ते पुढे म्हणाले की प्रत्येक आमदारांना प्रत्येक आमदाराने त्यांच्या मतदारसंघात विकासासाठी किती कामं केलेली आहेत आणि आणखी कोणती विकास कामे प्रलंबित आहेत हे पक्ष समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. जर गरज पडली तर आम्ही आमच्या मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना कोणते काम करायचे ते सांगू. त्याशिवाय आम्हाला आमदारांकडून हे देखील जाणून घ्यायचे आहे की सरकारची भूमिका काय असावी आणि सरकार लोकांच्या हितासाठी आणखी काय करू शकते यासाठीचा हा दौरा आहे. आणि म्हणून मग मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामधला जो संघर्ष आहे आणि मग सुरुवातीपासूनच जे वाटत होतं की खांदेपालट होते की का, अडीच वर्षानंतर हे होते का, आणि म्हणून मग त्यानुसार ह्या चर्चा होतात. पण सुरजेवालांचा जो दौरा आहे तो अशा पद्धतीचा आहे, पक्ष संघटना मजबूत करण्यासाठीचा आहे आणि सर्व आमदारांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा आहे. मित्र हो, खरंच आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.